सगळ्या बकऱ्या मेंढ्या सगळ्या जात असतात. त्याच्यात एक वाघाचं लहान आपलं पिल्लू पण जात असतं. ते हरवलेलं असतं. जवळजवळ 2-3 महिने झालं त्यांच्याबरोबरच जातं येतं राहतं सगळ्या गोष्टी. एक दिवशी पाणी प्यायला सगळे नदीच्या काठाकडे जातात. वर छान डोंगर पण असतं. मग जेव्हा सगळेजण पाणी पित असतात तेव्हा ह्याला दिसतं की अरे आपण तर वेगळे दिसतोय आणि हे लोक वेगळे दिसतात, काय हा प्रॉब्लेम काय? त्यावेळेस जेव्हा वाघाची डरकाळी येते तेव्हा सगळेजण मेमे करतात. आत्तापर्यंत हा लहानाचा त्यांच्यातच वाढलेला 2-3 महिने, तो पण त्याची डरकाळी तोपर्यंत फुटली नव्हती, तो पण मेमेच करत होता पण वेगळ्या आवाजात. मग जेव्हा वाघाची डरकाळी तिथे आली तेव्हा सगळेजण ततरबतर झाले, मेमे करत पळाले. पण जेव्हा ह्यानी वर बघितलं तो म्हणला अरे मी दिसतो ह्याच्यासारखा, मी तर ह्यांच्यासारखा दिसत नाहीये. आणि जेव्हा काही त्यांनी विचार केला, त्यांनी स्वतःकडे बघितलं, वर वाघाकडे बघितलं, तेव्हा त्याला कळालं अरे मी हे नाहीये, मी ते. सांगायचं तात्पर्य काय, आज मला सांगा अमिताभ बच्चनजी एवढे मोठे लिगेंडरी आहेत, त्यांना जन्मताच माहित होतं का एवढं मोठे मी ऍक्टर होणार आहे? सचिन तेंडुलकरला आधीपासूनच माहित होतं का एवढं जबरदस्त मी क्रिकेट खेळणार आहे? ह्यांनी कोणाकडे तरी बघितलं तेव्हा त्यांना आतनं आवाज आला की अरे मी कॉमन क्राऊडमध्ये नाहीये, मी त्यांच्यातला आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही ह्या मेंढ्यांमध्ये राहणार आहेत का वाघासारखं वर कोणाकडे बघून तुम्ही पुढे जाणार?